मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे टी सी भरती, रेल्वे RPF कॉन्स्टेबल आणि एस I यांच्यासाठी खूपच महत्त्वाच्या अत्यंत या ठिकाणी एकूण पन्नास प्रश्न बघणार आहोत आणि आपल्या या नोट्स कशा प्रकारे खरेदी करायच्या डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुम्हाला रेल्वे भरतीचा जॉब शंभर टक्के भेटणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा जो प्रश्न आहे बघू शकता, बुलंद दरवाजाचे बांधकाम केव्हा पूर्ण झाले? तर पंधराशे पंच्याहत्तर मध्ये पूर्ण झालेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अकबराने बुलंद दरवाजा कोणत्या प्रसंगी बांधला? तर गुजरात विजयाच्या स्मरणार्थ सोळाशे दोन मध्ये बांधलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बुर्झोम साईट कोणत्या कालखंडाशी संबंधित आहे? तर नवपाषाण कालखंडाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बहमनी राज्यांची राजधानी कोठे होती? तर गुलबर्गा या ठिकाणी बहमनी राज्यांची राजधानी होती. आता त्याला कुलबर्गी असे देखील म्हटले जाते आणि हे कर्नाटक राज्यामध्ये स्थित आहे हे ठिकाण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बनारस संस्कृत विद्यापीठाचे संस्थापक कोण होते? तर बघू शकता जोनाथन डंकन. कधी होते? तर सोळाशे एक्क्याण्णव मध्ये होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बघू शकता, कोणत्या संस्कृतीतील लहान मुलांचे दफन मोठ्या प्रमाणात केले जाते किंवा केले जात होते? तर जोर्वे संस्कृतीमध्ये लहान मुलांचे दफन मोठ्या प्रमाणामध्ये केले जात होते. नेक्स्ट आहे, बडा बघू शकता इमामबारा, बडा इमामबारा कोठे आहे? तर लखनौ येथे स्थित आहे आणि लखनौ उत्तर प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. तर मित्रांनो, या प्रश्न आपले हे सर्व प्रश्न किती आहेत? तर बघू शकता तीन हजार पाचशे प्लस, तीन हजार पाचशे प्लस हे प्रश्न आहेत आणि आता ज्याप्रमाणे बघितले तसेच सर्व वन लाइनर प्रश्न आहेत. या नोट्स तुम्हाला या ठिकाणी या नोट्सचा डेमो जर तुम्हाला बघायचा असेल तर रेल्वे टीसी भरतीचा आणि RPF भरतीचा स्पेशल जो टेलिग्राम ग्रुप बनवला आहे त्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी या भरतीचा या ठिकाणी या नोट्सचा डेमो बघायला भेटेल. एकूण किती पीडीएफ आहेत? तर एकूण दहा पीडीएफ आहेत आणि या दहा पीडीएफ मध्ये किती जवळजवळ तीन हजार पाचशे प्लस प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्हाला जर सर्वात जास्त जीके ला वेटेज मी का दिले तर RPF आणि RPF भरती, रेल्वे कॉन्स्टेबल भरतीमध्ये या ठिकाणी एकशे वीस पैकी एकशे वीस पैकी तुम्हाला या ठिकाणी पन्नास प्रश्न पन्नास प्रश्न जीके चे विचारले जाते आणि सर्वात जास्त जीकेचेच वेटेजवरती तुमचं सिलेक्शन होतं. जीके ला कमी मार्क्स आल्यामुळे मुळे या ठिकाणी मुलांचं सिलेक्शन होत नाही. त्याच्यामुळे आपण हे एकदम महत्वाचे लुसेंट पुस्तकामधून तीन हजार पाचशे प्रश्न तयार केलेले आहेत. एकूण पीडीएफ दहा पीडीएफ आहेत, याच्यामध्ये चालू घडामोडी देखील तुम्हाला भेटणार आहेत. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे या नोट्स तुम्हाला आजपासून आजपासून आज रात्री आठ वाजल्यापासून तुम्ही खरेदी करू शकता. याचा जो डेमो आहे तुम्हाला आपला टी सी जी भरती आहे रेल्वेचा आणि RPF भरतीचा आणि टी सी भरतीचा जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावरती बघायला भेटतील. आणि आता नोट्सची किंमत सध्या या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये फायनल किंमत आहे, लक्षात घ्यायची, याच्यावरती कोणताही कमी होणार नाही. कारण ही या नोट्स तयार करण्यासाठी आम्हाला टीमला आम्हाला दहा ते बारा जणांना जवळजवळ तीन ते चार महिने जवळजवळ तीन ते चार महिने लागलेले आहेत. दोनशे एकोणपन्नास रुपये याची किंमत आहे. सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये आहे, तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे, बघू शकता. एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती दोनशे एकोणपन्नास रुपयाचं पेमेंट या ठिकाणी आज रात्री आठ वाजेपासून तुम्ही करू शकता आणि या नोट्स खरेदी करू शकता. आणि या दोनशे एकोणपन्नास या नोट्स या फक्त पहिल्या नव्याण्णव मुलांना भेटणार आहे. फक्त नव्याण्णव मुलांना पहिल्यांदा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये नोट्स भेटतील. त्याच्यानंतर नव्याण्णव विद्यार्थ्यांच्या नंतर या नोट्स तुम्हाला तीनशे वीस रुपयामध्ये खरावी खरेदी करावी लागतात. तर लवकरात लवकर आज रात्री आठ वाजल्यापासून तुम्ही दोनशे एकोणपन्नास मध्ये या नोट्स खरेदी करायच्या आहे. एकदम महत्वाच्या आणि चांगल्या नोट्स असणार आहेत. तर पेमेंट करण्यासाठी एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रश्न, आपण सर्व प्रश्न कव्हर कोणकोणते प्रश्न आहेत तुम्ही बघू शकता. काय आहे प्रश्न, बक्सरच्या लढाईच्या वेळी कधी तर सतराशे चौसष्ट दिल्लीचा शासक कोण होता? कोण होता तर शाह आलम हा या ठिकाणी बक्सरच्या लढाईच्या वेळी सतराशे चौसष्ट मध्ये दिल्लीचा शासक होता. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, बिहार बंगालपासून कधी वेगळे झाले? कधी झाले वेगळे तर बघू शकता बावीस मार्च एकोणावीसशे बारा ओरिसा देखील वेगळे झालेले आहे बिहारमधून, त्यावेळेस बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, बंगालच्या फाळणीच्या विरोधात बंडाचे नेतृत्व कोणी केले? जर त्यावेळेस या ठिकाणी बंगालच्या फाळणीच्या विरोधामध्ये बंगालचे बंडाचे जे बंड होते त्याचे बंड केले होते, म्हणजे या ठिकाणी विरोध केला होता, त्याचे नेतृत्व कोणी केले होते तर बघू शकता सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी हे नेतृत्व केलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, बंगालच्या पाल घराण्याचे संस्थापक कोण होते? तर गोपाल प्रथम गौर हे या ठिकाणी बंगालच्या घराण्याचे संस्थापक होते. आणि कधी होते तर या ठिकाणी सतराशे पन्नास असेल I think, येथे मिस्टेक झालेली आहे, ती दुरुस्त नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी करून घेईल पीडीएफ मध्ये. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, बंगालची फाळणी केव्हा व कोणत्या व्हायसरॉयने केली? तर बंगालची फाळणी ही एकोणावीस जुलै एकोणावीसशे पाच मध्ये झालेली आहे आणि एडी लॉर्ड एडी लॉर्ड कर्झनच्या काळामध्ये झालेली आहे, तेव्हा या ठिकाणी ते कर्जन होते, व्हायसरॉय होते. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, कॅबियन चळवळीचे समर्थक कोण होते? तर ॲनी बेझंट या या ठिकाणी कॅबिनेट चळवळीचे सॉरी कॅबियन कॅबिन कॅबियन चळवळीचे समर्थक होते. नेक्स्ट आहे, फिनिक्स फार्मसी स्थापना कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी फिनिक्स फार्मसची स्थापना केलेली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, फारुखसियार फारुखसियार कोणाच्या मदतीने मुघल सम्राट बनला? तर सय्यद बंधू यांच्या मदतीने सम्राट बनलेला होता. आणि जर तुम्हाला आता नोट्सची सर्वात जास्त खासियत म्हणजे तुम्हाला सांगतो की या ठिकाणी बघू शकता, नोट्स एकदम दाटीवाटीने तयार केलेले आहे. एका पानावरती जवळजवळ पंधरा ते वीस प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी झेरॉक्स काढण्यासाठी जास्त पैसे लागू नाही याचा विचार करूनच या नोट्स बनवण्यात आलेल्या आहेत. तर आता तुम्ही जर नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघत आहात तर मोहम्मद घोरी हा कोणत्या घराण्याचा शासक होता? तर घोरियन किंवा शांसबनी घोरी घराण्याचा शासक होता मोहम्मद घोरी. तर घोरियन किंवा शांसबनी याचा शासक होता या घराण्याचा. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मोहम्मद घोरीचा शेवटचा हल्ला कोणावर झाला? तर पंजाबमधील खोकरी जातीवरती बाराशे पाच मध्ये मोहम्मद घोरीचा त्यांनी सर्वात शेवटचा हल्ला केला. मोहम्मद घोरीने पंजाबमधील खोकरी जातीवरती बाराशे पाच मध्ये हल्ला केला. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, मोहम्मद गजनवीचा मृत्यू केव्हा झाला? मोहम्मद गजनवीचा मृत्यू केव्हा झाला? आणि एकदम I am P प्रश्न आहे, I am P. तर तीस एप्रिल बघू शकता दहा मध्ये, तर या ठिकाणी इथे देखील मिस्टेक झाली असणार, एकोणावीसशे असणार. तर ठीक आहे, बघून घेतो याच्यावरती नोट्स तुम्हाला कोणतीही मिस्टेक बघायला भेटणार. मलेरियामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे, येथे बघून घेतो काय फॉल्ट आहे. नेक्स्ट आहे, मोहम्मद गजनवीचा पहिला हल्ला कोणावर झाला? शेवटचा हल्ला या ठिकाणी शेवटचा हल्ला पंजाबमधील गोखर जातीवरती बाराशे पाच मध्ये झाले आणि पहिला हल्ला तर राजा जयपाल यांच्यावरती पहिला हल्ला त्यांनी केले होता मोहम्मद गजनवी यांनी. ठीक आहे. नेक्स्ट कोणी आहे बघू शकता, मोहम्मद गजनवीने भारतावर पहिला हल्ला केव्हा केला? भारतावर केला तर बघू शकता एडी या ठिकाणी बघू शकता हे एक मध्ये केलेले आहे. एक भारतातील जवळपासच्या शहरांवर त्यांनी हल्ला केलेला होता, पहिला हल्ला. ठीक आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, मोहम्मद गजनवीने भारतावर किती वेळा हल्ला केला? तर एकूण सतरा वेळा मोहम्मद गजनवीने भारतावर हल्ला केला. आणि या प्रश्नाला तुम्ही I am P करून घ्यायचे. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला आरपीएफ मध्ये विचारले जातील. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, मोहम्मद गजनवीने शेवटचा भारतीय हल्ला केव्हा केला आणि हे युद्ध कोणाविरुद्ध झाले? तर बघू शकता शेवटचा हल्ला बघू शकता दहाशे सत्तावीस, दहाशे सत्तावीस या ठिकाणी सत्तावीसशे साली केला मध्ये तो सिंध आणि बघू शकता मुलतानच्या किनारी भारतातील जाटांच्या विरोधात होते. त्यात या ठिकाणी जाटांचा पराभव झाला. हा या ठिकाणी शेवटचा भारतावरती केलेला हल्ला होता. ठीक आहे. आता थोडी झूम आउट करत आहे, एक मिनिट एक मिनिट. तर या नोट्स तुम्ही लवकरात लवकर खरेदी करून घ्यायच्या आहे, कारण पहिल्या नव्याण्णव विद्यार्थ्यांना दोनशे एकोणपन्नास मध्ये नोट्स भेटतील. ठीक आहे. नेक्स्ट आहे बघू शकता, मोहम्मद गजनवीच्या पहिल्या हल्ल्यात कोणाचा पराभव झाला? तर मोहम्मद गजनवीचा पहिल्यामध्ये ज्यांनी हल्ला केला होता आणि त्यांचाच पराभव झालेला होता. नेक्स्ट आहे, मुघलांची अधिकृत भाषा कोणती होती? तर पार्शियन, पार्शियन ही मुघलांची अधिकृत भाषा होती. नेक्स्ट आहे, मुघलांच्या कैदेतून सुटका झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या तुरुंगात होते? तर आग्रा जेलमध्ये होते. नेक्स्ट आहे, मुघल साम्राज्याची राजधानी आग्रा येथून दिल्लीत कोणी हलवली? तर शहाजहान यांनी मुघल साम्राज्याची राजधानी आग्रा येथून दिल्लीमध्ये हलविलेली आहे. नेक्स्ट आहे, मुघल सम्राट अकबराच्या काळातील प्रसिद्ध चित्रकार कोण होता? मुघल सम्राट अकबराच्या काळातील प्रसिद्ध चित्रकार कोण होता? तर दसवंत हा प्रसिद्ध या ठिकाणी चित्रकार होता, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुघल शासक मोहम्मद शाह रंगीला कोणत्या पंथाचा अनुयायी होता? तर शिवनारायण या पंथाचा अनुयायी होता. नेक्स्ट आहे, मुघल वंशातील सर्वात प्रसिद्ध राजा कोण होता? तर अकबर. अकबर हा मुघल वंशातील सर्वात प्रसिद्ध राजा होता. या प्रश्नाला तुम्ही I am P करून घ्या. नेक्स्ट आहे, मुघल वंशाचा संस्थापक कोण होता? तर बाबर. बाबर हा या ठिकाणी मुघल वंशाचा संस्थापक होता आणि या प्रश्नाला देखील तुम्ही I am P करून घ्या. नेक्स्ट आहे, मुघल सम्राट औरंगजेबाला कोणत्या सुफी आदेशात रस होता? तर नक्षबंदी. नक्षबंदी या सुफी आदेशामध्ये त्यांना रस होता, म्हणजे आनंद होता किंवा समर्थन समर्थक होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या नोट्स आहेत. या नोट्स खरेदी करण्यासाठी पुन्हा एकदा सांगत आहे, पहिल्या पहिल्या या ठिकाणी नव्याण्णव विद्यार्थ्यांनाच दोनशे एकोणपन्नास मध्ये नोट्स भेटतील. बाकीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी तीनशे दहा मध्ये नोट्स भेटतील. त्यासाठी लवकरात लवकर नोट्स खरेदी करा. नोट्स खरेदी करण्यासाठी बघू शकता, नोट्स खरेदी करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला आज रात्री आठ वाजल्यापासून या नोट्स उपलब्ध होऊन जातील. पहिल्या फक्त या ठिकाणी नव्याण्णव विद्यार्थ्यांना दोनशे एकोणपन्नास मध्ये भेटतील. नंतर पेमेंट कर नंतर तुम्हाला सूचना देण्यात येईल आणि नंतरच्या विद्यार्थ्यांना तीनशे वीस मध्ये किंवा तीनशे दहा मध्ये नोट्स खरेदी कराव्या लागतील. त्यासाठी लवकरात लवकर नव्याण्णव विद्यार्थ्यांमध्ये सामील व्हा आणि त्यांना नोट्स लवकरात लवकर खरेदी करा. तर मित्रांनो, R P F constable, R P F constable, R P F S I, T C भरती म्हणजेच रेल्वेच्या सर्व टी सी भरतीसाठी आणि रेल्वेच्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला जी के साठी या नोट्स तुम्हाला फायद्याच्या ठरणार आहेत. सोबतच एस एस सी मधील S S C G D, S S C M T S, C G L, C H S L, stenography सर्व भरतींसाठी या फायद्याच्या ठरणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एस एस सीच्या आणि रेल्वेच्या सर्व एक्झाम तुमच्या मराठीमध्ये होणार आहे. ही नोंद सर्वांनी घ्यायची आहे आणि आपल्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. सर्वात जास्त वेटेज आरपीएफ ला आरपीएफ भरती आणि टीसी भरतीमध्ये जी के आहे, त्याच्यामुळे आपल्या फक्त या डी जी केच्या नोट्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीचा देखील समावेश झालेला बघायला भेटेल. तर लवकरात लवकर नक्की खरेदी करा. एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती दोनशे एकोणपन्नासचं पेमेंट करा आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. रात्री आठ वाजल्यापासून सर्व नोट्स तुम्हाला तिथे उपलब्ध होतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी Y B D Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.